डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आता कात टाकू लागलाय. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढीस लागली आहे. शुक्रवारी सायंकाळी कळवा भागातील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. यावेळेला ज्या लोकांनी आमचा पक्ष सोडून सत्ता गाठली आहे त्यांचे आम्ही पानिपत करू, कळव्यातील सोळा नगरसेवक हे आमचेच असतील, असं जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी सांगितलं. राष्ट्रवादीच्या कावेरी सेतू येथील कार्यालयात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार ॲडव्होकेट कैलास सावळे यांनी दीपावली स्नेहसंमेलन आणि नवनियुक्त जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळेला जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, ऋता जितेंद्र आव्हाड, नताशा जितेंद्र आव्हाड, नगरसेवक प्रकाश बर्डे, नगरसेविका वर्षा मोरे, युवक अध्यक्ष अभिजित पवार, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, श्रीकांत भोईर, प्रदेश प्रवक्त्या अर्चना वैद्य, राजेश खारकर, अरविंद मोरे, सरचिटणीस राजेश साटम, महिला उपाध्यक्षा दीपा गावंड, रीटा यादव, राजनाथ यादव, लालचंद यादव, साबिया मेमन, पूजा शिंदे, कल्पना नार्वेकर, अंकुश मडवी, विजय पवार, रोहिदास पाटील, विशाल गायकवाड इत्यादी उपस्थित होते.